आम्ही कशाची भाजी बनवते तर पहा. आता मी लसण कुटून राहिली, एवढा लसण कुटायचा. पाही अद्रक आहे. तर तुम्ही पहा, लई भाजी मस्त बनवणार आहे मी आवडीची. पहा आता का नाही सोले कुटले आणि हे टमाटे कुटले कशात नाही आपल्या ह्याच्यात उखळीत नाही, उखळीत कुटले. हा बा, एक उखळीतच पेस्ट बनवली. हा बा, उखळीतच ह्या हिरव्या मिरच्या कुटल्या. आता मी बनवणार आहे भाजी. आता हे टाकले, पेस्ट टाकले याच्यात. आता याच्यात मी टाकणार आहे तेल. एक उखळी टाकली, ह्या दोन, ही अर्धी. आता याच्यात टाकणार आहे पाणी मिरचीतनी. कसंही बी करायचं आता, नसल्यावर हे करायचं आता. आता टाकणार याच्यात तिखट. कशी वाटली मग तुम्हाला? पहा, किती मोठी पेस्ट बनवली, दोन गाठ्याची पेस्ट बनवली न अद्रकचा तुकडा.
ते तर सहा उरतात ना.
हा पाहे, आता बनवणार आहे भाजी. पहा. पाणी द्या थोडं. किती मेहनत झाली बरं, तुम्ही सांगा बरं याला.
काय तर काय हो. हे झालं ते आण म्हणा बाबा, तिकडे काय आण कसं कर म्हणा, मग काय सांगू. महिना झाले पोरगी जायला तिथं, तिला हे दिलं नाही. भाऊ तर रोज जायचे त्याले.
कशाची होती? नेलंच नाही मी सर्व ते ना, कशाचं एकर नाही. पहा कशी भाजी बनवली, घटवट झाली पहा. हे का?
टमाटे
आणले होते ना बाप्पा.
काकडी खाल्ल्यानं काय नाही ना.
ही टाकली आता हळद. तर पहा किती मस्त भाजी घटवट बनली. त्या बाईन दिली माय. सोल्याची भाजी बनवली.